The school is going to celebrate sixth annual day celebration. Cooperated the Santosh Bhoye English Medium School, Udhwa. Welcome to
Talasari येथील संतोष भोये English medium school Udhwa Babanpada येथे शाळेचा स्नेह संमेलन आणि पारितोषिक वितरण समारंभ आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला विक्रमगड विधानसभेचे आमदार हरिश्चंद्र भोये प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी या संस्थेचे अध्यक्ष भानुदास भोये होते. जिल्हा उपाध्यक्ष सुरेश पाडवी, नगरसेवक आशीर्वाद रिंजड, माजी सरपंच सुरेश शिंदा, माजी सभापती वंशा दुमाडा, डोंबिवली तलासरी बँकेचे शाखा प्रमुख संजय गायकर, udhwa गावचे गुड्डी शेठ केशवाणी, कोंदाड गावचे सरपंच चौरे, पत्रकार संदीप थोरात आदी मान्यवर कार्यक्रमाला उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून तसेच क्रांतीवीर बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी पाहुण्यांचे स्वागत शाळेतील मुला मुलींनी तारपा नृत्याने केले. संस्थेचे अध्यक्ष भानुदास भोये यांनी आपल्या भाषणातून या भागातील गरीब आदिवासी मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत अशा अनेक मुलांना इंग्रजी शाळेची गरज भासत होती. सदरची गरज लक्षात घेऊन उपलब्ध करून दिले असे भाषणात सांगितले. तर यावेळी प्रमुख पाहुणे आमदार हरिश्चंद्र भोये यांनी आपल्या भाषणात शैक्षणिक क्षेत्रात इंग्रजी माध्यम सुरू केलेल्या शाळेचा गौरव केला. शाळेत झालेल्या विविध स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा पारितोषिक देऊन सत्कार करण्यात आला. तर यावेळी विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कुमारी अमिषा प्राजक्ता यांनी केले. News police reporter Hari Kapse, Talasari.